नमस्कार मंडळी, Teju village kitchenn तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रंट पेजवर साहित्य दिलेले आहे. हेच साहित्य आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी घ्यायचे आहे. हे अगदी अचूक माप आहे पंधरा लोकांचा स्वयंपाकासाठी. आपण आधी पुरण बनवण्याची पद्धत बघणार आहोत. त्यासाठी मी दोन ते अडीच लिटर पाणी कुकरमध्ये गरम करण्यात ठेवले आहे. आता आपण चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली आहे. ती स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. ही डाळ स्वच्छ धुतली गेली की कुकरमध्ये टाकायची आहे. वरून एक ते दीड चमचा तेलाचा भरून टाकायचा आहे. नंतर कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या होऊन झाल्या की कुकर खाली उतरवायचा. डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. नंतर डाळ आणि पाणी गाळून घ्यायचे आहे. हे पाणी फेकायचे नाही, तर यापासून आपल्याला सार बनवायचा आहे. हा सार अतिशय टेस्टी लागतो. आता आपण साखर आणि गूळ घेतलेला आहे. साखर, गूळ आणि डाळ हे एकजीव आपल्याला करायचे आहे. व्यवस्थित मिसळलं गेलं की हे पाच ते दहा मिनिटे आपल्याला मुरवत ठेवायचे आहे. मुरवलं गेलं की आपल्याला पुरण गाळण्यासाठी पुरणाची गाळणी पाहिजे आहे. तुम्ही डायरेक्टली गाळणीने गाळलं तरी चालेल आणि सोपी पद्धत म्हणजे मिक्सरमध्ये दोन राऊंड करून नंतर गाळणीने गाळले तरीही चालेल. ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जे सोपं पटेल ते तुम्ही करू शकतात. आता हे पुरण व्यवस्थित चाळणीने गाळलं गेलं की एका बाजूला स्टोअर करून ठेवायचे आहे. आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत, जी सर्वात मेन पद्धत आहे, ती म्हणजे कणिक बनवण्याची पद्धत. आपल्याला कणिक बनवण्यासाठी मैदा लागणार आहे. हा पावशेरा आहे. याच पावशेऱ्याने मी माप घेतलेलं आहे. सम्राट मैदा आणि उत्तम मैदा दोन प्रकारचे मैदा वापरलेले आहेत. तुम्ही सम्राट मैदाऐवजी जे स्पेशल पुरणपोळीचं पीठ असतं गव्हाचं, तेही तुम्ही वापरू शकता. आता हे दोघं पीठ मी व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलेले आहेत. चाळल्यानंतर यात थोडे मीठ घालायचे आहे, साधारणतः एक ते दीड चमचा. नंतर एक ते दीड चमचा तेल टाकायचे आहे.
एकजीव झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला कणिक मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, एकाच वेळी सर्व पाणी टाकू नका, त्यामुळे आपली कणिक पातळही होऊ शकते. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला कणिक मळायची आहे. व्यवस्थित हळूहळू रगडून रगडून ही कणिक मळायची आहे. नंतर आपल्याला यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे. परत थोडे पाणी घेऊन आपल्याला ही कणिक मिसळायची आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला ही कणिक व्यवस्थित मिसळायची आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला कणिक मळायला वेळ लागतो. ही कणिक व्यवस्थित रगडून रगडून मळायची असते. जास्त पातळही नाही आणि जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता कणिक मळल्यानंतर वरून थोडे तेल लावून ओला कापड करून आपल्याला या कणिकेवर ठेवायचा आहे. कणिक व्यवस्थित स्टोअर करून साधारणतः एक तास ठेवायचे आहे. आता आपण तिसरी प्रोसेस बघणार आहोत, लोळा भरण्याची पद्धत. सर्वात मेन पद्धत म्हणजे लोळा भरण्याची पद्धत. जर लोळा आपला पोकळ झाला तर आपली पोळी फाटू शकते, तुटू शकते, पोळी व्यवस्थित येऊ शकत नाही. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ नीट बघा आणि मग लोळा बनवा. हा लोळा गोल गोल बनवला गेला की त्याला आपटायचे आहे, म्हणजे तो आतून पोकळ राहणार नाही, आतूनही भरीव राहील आणि आपली पोळी व्यवस्थित येईल, पोळी फाटणार नाही. लोळा बनवला गेला की तो साधारणतः दोन ते तीन मिनिटे स्टोअर करून ठेवायचा आहे. आता आपण प्रोसेस बघणार आहोत पुरणपोळी बनवण्याची पद्धत. या आमच्या काकू आहेत, या खूप छान पोळी बनवतात. साधारणतः पंधरा लोकांचा स्वयंपाक अगदी अचूक मापाने दिलेला आहे. तुम्ही कमी लोकांचा बनवत असणार तर कमी क्वांटिटी घेऊ शकतात, जास्त लोकांचा बनवत असणार तर जास्त क्वांटिटी घेऊ शकतात. आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी पोळपाट, लाटणे आणि बाजरीचे पीठ लागणार आहे.
पोळपाट लाटण्यावर आपल्याला दोन लोळे घ्यायचे आहे, एक वेगळा आणि एक वेगळा. व्यवस्थित चपातीसारखे जे आपण रेग्युलर चपाती बनवतो तशी चपाती बनवून घ्यायची आहे. मध्ये लाटायची नाहीये, आजूबाजूने लाटायची आहे. दोन लोळे व्यवस्थित लाटले गेले की त्यावर आपल्याला पुरण टाकायचे आहे. पुरण जास्त घट्टही नको आणि जास्त सैलही नको. पुरण टाकले गेले की वरून परत थोडं जे बाजरीचं पीठ असतं ते थोडं चुटकीभर टाकून द्यायचं आहे. वरून जो दुसरा लोळा असतो आपण बनवलेला चपातीचा तो वरून ठेवायचा आहे आणि दोघं बाजूने व्यवस्थित थापून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या आमच्या काकू आहेत, खूप छान पुरणपोळ्या बनवतात. तब्बल पंधरा लोकांचा स्वयंपाक आहे हा. तुम्हाला पुरणपोळी कोणती आवडते, खापराची की तव्याची? कमेंट करून नक्की सांगा. Thank you.